न उतरू आलं. आमचं चितार बैठ जागा. सगळे गाणं म्हण की एखादं.
काय येत नाही गाणं म्हणाय मला, तुम्हीच म्हणून दाखवा की जरा.
अगं म्हण म्हण, कुठलं तरी म्हण की बघ.
नाही होई, तुम्हाला चांगलं येतंय.
अगं म्हण ग, म्हण म्हण म्हणते का नाही?
वरडू नका जा, मला काय गाणं येत नाही बघा.
<laughs> म्हण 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 म्हण.
नाही मला गाणं येत, तुम्हाला काहीतरी दाखव.
चल, दाव, चल चल, काय तुला दाखवायचं ते दाव. मला येत नाही रे गाणी.
ते गाण्याच असू दे तुमचं, मी काय दाखवते ते बघा.
हा.
हे बघितलं सगळं?
काय पिंजार आहे?
आहे का नाही? थंडी जास्त पडली या.
मग थंडी जास्त पडली म्हणून काय करतीस?
त्या थंडी पडली आहे जास्त, त्यातला एक भारा आणून का नाही खाली पिटवायचं नाही काय होतंय बघ.
अगं सगुने, ते बापूचं पिंजार आहे. बापू तुला माहित आहे, लय डॅम्बीच माणूस आहे. माहित आहे का कसा मिशीला गुतपळ्याला मला?
त्याला काय होतंय, बापूला कुठे सांगायला जायचंय? भिया चला.
मग इथं काडी लाव आणि मला टाक, उडी मारतो त्यात मी. काय तिचे बना बाटक काडी लावाय निघाल्या. चल तिथनं पिंजरापासून बाजूला चल.
आता बापूला काय करणार आहे आता? काय फिरायला
बापूला कळत नाही, बापू वासा वाचतो नुसत्या, तुला माहित नाही. वासाव एकदा त्यानं इथलं कुत्रं धरलं ते नाद करायला नाही. वासाड्या बापू आहे आमचा.
चुलीला आता काय घ्यायला पाहिजे की? घेऊ का?
चुलीला होते वंडका उचल, वंडका उचल आणि घे डुसकीवर.
तो घेऊ का?
नको, तुला नाही उचलायचं, तुला उचलायला नाही सगून येतो.
मी उचलतो.
बर.
ऐका, एका हातात उचलून दाखवते. ते केलं अजून. हा. कसं लावण का उचलला?
इकडं आण दे.
अहो चुलीला बास होतंय की.
काय चुलीला सगळी वाळवी आहे त्यात. चल तिकडे, चल वर चल. वाळवी झाड त्या अंगाला, वाळवी चावतील. वाळवी चावली की तुला माहित नाही, त्याच्या औषध नाही आहे जरा सुद्धा.
आता चार तरी लाकडं घ्यायला पाहिजे चुलीला.
चार लाकडे घेऊन काय वर मुळी बांधून ठेवल्या तरी हिरव्या गार मुळी आहेत.
हे घेऊ का? त्यातलं घेतो जरा.
अगं तू काय भांडणं करायला मुळावर आलीस का काय?
भांडणं करायचं तिला कळतंय या, कुणाला कळतंय का काय करायला?
खरंच काय आहे का? काय काय भानगड सुरू? ढापा ढापे चोरा चोरी लागलीस करायला. सगुने काढू नकोस काटक्या त्यातल्या.
त्याला कळतंय या. कुठं कळणार आहे?
बघ मी तुला सवय सांगते, पाठवायला कधी त्यातलं कधी येळकात फुडीन मग एखादं.
चला.
म्हणजे तू ऐकणार नाहीस.
नाही, चला लवकर, कुणाला कळणार आहे?
एवढी एवढी लाकडं घेतलीस तू?
काय चार घेतली लवकर.
एवढ्या कनी मला वाटते कनी 20-25 दिवस निघणार असतील तुझे.
होय, काय मी फक्त की नाही आमटीच करतोय, भाजी कुठे करतोय?
ठेव तिथं उगे लोकाची लोकाची हाय लागाय नको, ठेव.
असू दे, घेतो बघा.
नको नको, ठेव तिथं. दुसऱ्या ठेव, लाकडं बिकडं काय घेऊ नको. चल. लाकडं घ्यायला लागली आली वर. काय तिची बना कौतुक करते ते का तिची बना सांगतोय नको तर. हे हे तू उचल गंद्रे, उचल हे गंद्रे.
उचलणार की.
घे.
आता ते उचलून दाखवलं की उचलतोय.
हा, उचल. हाण! अगं तुझी बना बाटकी आलीच की.
खाल्लं की.
नको नको, चल बाई चल. माझ्या डोक्याला ताप करशील काहीतरी, कंबर बिंबर सळागलीस का नाही उरपाडी होशील. चल घरला, चाल चल चल, जातो बघ मी. लाकडं बास कर तुझी म्हणतोय बघ मी. ऐकत पण नाही तिची बना बाट.